मिरजेत 2 किलो 300 ग्रॅम वजनाचा तयार गांजा जप्त, एकास अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. मिरज शहरात गांजा विक्री वाढल्याने पोलिसांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई करत 2 किलो 300 ग्रॅम गांजा जप्त केला असून धनंजय भोसले, वय वर्ष 33, राहणार साई मंदिर पाठीमागे, MIDC road, Miraj याला अटक केली आहे. त्याचा साथीदार सूरज नागनाथ सरवदे, राहणार सोलापूर, हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या टीमने ही कारवाई केली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की धनंजय भोसले हा कोल्हापूर पंढरपूर उड्डाणपुलाजवळ गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार सापळा रचून त्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 57,510 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, राजेंद्र कलगुटकर, धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, अभिजित पाटील, सूरज पाटील, राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदनशिवे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, सतीशकुमार पाटील व सुनील कांबळे यांनी सहभाग घेतला. पोलिसांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. फरार आरोपींच्या शोधासाठी तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.